नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले शौचालय टेंडर प्रकरणी फळ मार्केटचे संचालक संजय पानसरे यांना अटक. माजी आमदार गणपत कदम व नारायण राणेंच्या भेटीचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. व्हायरल व्हिडिओ संदर्भात गणपत कदम यांचा खुलासा. पत्नीने केला पतीवर अत्याचाराचा गुन्हा दाखल. माणगाव पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. आणि चिपळूणमधील गोवळकोट येथे वारकरी आनंद सोहळा पडला पार. गोवळकोट ग्रामस्थ व वारकरी संप्रदायाच्या वतीने सोहळ्याचं आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले शौचालय टेंडर प्रकरणी फळ मार्केटचे संचालक संजय पानसरे यांना अटक करण्यात आली आहे. क्राईम ब्रांचकडून संजय पानसरे यांना काल रात्री अटक झाली असून इतरही संचालकांवर अटकेची टांगती तलवार आहे. या प्रकरणी सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी दोन महिन्यांपूर्वी अंतरिम जामीन घेतल्याने त्यांची अटक टळली आहे. एपीएमसी मधील सार्वजनिक शौचालयांना चालवायला द्यायचे टेंडर काढण्यात आले होते. दोन हजार अठराला सुरेश मारू या ठेकेदाराला हे काम मिळाले होते. फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये बारा सार्वजनिक शौचालय चालवण्यास देण्यात आली आहेत. या पोटी महिन्याला एका शौचालयामागे दीड ते तीन लाख रुपये एपीएमसी प्रशासनाला ठेकेदार देणार होता. सात कोटी एकसष्ट लाख रुपये थकबाकी होऊन देखील ठेकेदार शौचालयाचे भाडे जमा करीत नव्हता. त्यामुळे या ठेकेदारावर कारवाई न करता त्याला मदत होईल अशी भूमिका एपीएमसी संचालक बॉडीने घेतली होती. या प्रकरणी तेरा जणांना आरोपी करण्यात आले असून पाच जणांना अटक करण्यात आले, तर सात जण अद्याप फरार आहेत, तर एकाला अंतरिम जामीन मिळालाय.
अ, मुंबई बाजार समितीचा शौचालय घोटाळा हा आपसाआपसातील जे जे कंत्राटदार आहेत आणि जे संचालक आणि ह्याच्यातले जे मूळ सूत्रधार आहेत शशिकांत शिंदे, याच्यातील वादामुळे हा जो प्रकार आहे हा उघड झालेला आहे. सुरेश मारू हे जे याच्यातले लाभार्थी जे कंत्राटदार आहेत त्यांनी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये जवळजवळ दोन करोड चाळीस लाख रुपये शशिकांत शिंदे आणि इतर अधिकाऱ्यांनी घेतल्याचा आरोप केला आणि त्याच्या बदल्यात त्यांनी त्यांना काय लाभ मिळवून दिला या बाबतीतला सगळा खुलासा त्यांनी हायकोर्टामध्ये केला. जे संजय पानसरे आहेत ते अनुमोदक असल्यामुळे त्यांना अरेस्ट झालेली आहे. सूचक म्हणून शंकर पिंगळे, अशोक वाळुंज आणि इतर जे संचालकांनी मंजुरी दिली ते सुद्धा याच्यामध्ये दोषी आहेत.
पोलिसांनी जो गुन्हा नोंद केलेला आहे तो सात कोटी एकसष्ट लाखाचाच आहे, पण ॲक्च्युअलमध्ये जर इन्क्वायरी केली तर दोन हजार पंधरापासूनचं जर जे शासनाचं नुकसान झालं आहे त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर ती ती तो आकडा अजून करोडो रुपयेमध्ये वाढू शकतो, परंतु त्या पद्धतीने इन्क्वायरी ही होताना दिसत नाही आहे.
रायगडच्या माणगाव पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला असून यामध्ये फिर्यादी यास्मिन फेरोज बंदरकर तर आरोपी फेरोज कासिम बंदरकर राहणार मोरबा हे दोघं पती पत्नी असून ते एकत्र राहतात. या प्रकरणी फिर्यादी पत्नी यास्मिन बंदरकर यांच्या मनाविरुद्ध वागणूक मिळत असल्याने तसेच पती शिवीगाळ व दमदाटी करत असल्याने त्यांनी माणगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. सदरची फिर्याद महिला पोलीस उपनिरीक्षक अस्मिता पाटील व महिला दक्षता समिती सदस्य मिरजकर यांच्या समक्ष माणगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्यासह महिला पोलीस उपनिरीक्षक अस्मिता पाटील करत आहेत. रत्नागिरीतील गावखडी येथील स्वामी समर्थ मठातील स्वामींची पालखी रत्नागिरी जिल्हा प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली आहे. सर्वत्र स्वामी नामाच्या भक्तीचा प्रसार व्हावा या हेतूने ही पालखी जिल्हाभर फिरणार असल्याची माहिती गावखडी मठाधिपती दास दिगंबर महाराज यांनी दिली आहे. रत्नागिरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि स्वामी भक्त रोशन फाळके यांच्या टी आर पी येथील पेट्रोल पंपामध्ये या स्वामी समर्थांच्या पालखीचं आगमन झालं होतं. यावेळी दास दिगंबर महाराज देखील उपस्थित होते. तर यावेळी महाराजांची फाळके कुटुंबियांनी सेवा करत त्यांचा आशीर्वाद घेतले. या पालखीचे स्वामी भक्तांनी तसेच फाळके कुटुंबियांच्या नातलगांनी देखील दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ मठ गावखडी येथून प्रतिवर्षी हा पालखी प्रदक्षिणेचा सोहळा संपन्न होतो. यामध्ये प्रामुख्याने उद्देश जो आहे तो श्री स्वामी समर्थ नामाच्या प्रचार प्रसाराचा आणि भक्त कल्याणाचा आहे. म्हणजे ज्या ज्या भक्ताच्या घरी पालखी जाते, स्वामी जातात पालखीमध्ये बसून, त्या प्रत्येक भक्ताचं, त्याच्या कुटुंबियांचं आणि त्या भक्ताच्या निवासस्थानी स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक जीवाचं कल्याण व्हावं, प्रत्येकाचे प्रपंच उत्तम व्हावे आणि प्रत्येकाला परमार्थाचा मार्ग मिळावा यासाठी स्वामीदेव पालखीमध्ये बसून ही प्रदक्षिणा करत असतात. त्यामुळे मुख्य उद्देश काय म्हणाल तर स्वामीनामाचा प्रचार प्रसार करणं. स्वामी नामामध्ये सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य प्रत्येक जीवाला प्राप्त व्हावं आणि प्रत्येक भक्ताचं कल्याण व्हावं याच उद्देशानं हा पालखी प्रदक्षिणेचा सोहळा संपन्न होत असतो.
लोकसभा निवडणुकीचे वारे सध्या रत्नागिरी जिल्ह्यात जोरात वाहू लागलेत. महाविकास आघाडीतर्फे घोषित उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी काल चिपळूणमध्ये मोठी रॅली निघाली. मशाल हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसैनिक आणि कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील झाले होते. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षामधील प्रशांत यादव, माजी आमदार रमेश कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सचिन कदम, क्षेत्रप्रमुख बाळा कदम, काँग्रेसचे युवा नेते साजिद सरगुरू अशा मातब्बर मंडळींनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता.
राज्यातील बहुचर्चित बारामती लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. पुण्यातील फुरसुंगी येथे प्रचारादरम्यान त्यांनी जनतेला तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी अजितदादा खंबीर असल्याचं, तर केंद्र व राज्य सरकारचा दुवा बनून आम्ही तुमच्या समस्यांचं निराकरण करणार असल्याचं यावेळी सांगितले. माजी आमदार गणपतराव कदम यांच्या अपघातानंतर केंद्रीय मंत्री narayan rane गणपतराव कदम यांच्या निवासस्थानी आले होते. यावेळी राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. या सर्वांवर खुलासा देत राजापूरचे माजी आमदार गणपत कदम यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून प्रतिक्रिया दिली आहे.
राणेसाहेब म्हणाले कुठे आहेत? मी म्हटलं मी प्रचारात आहे, आता निघालेलो आहे, घराकडे येतोय आता. मी उद्या सकाळी अकरा वाजता तुमच्या घरी येतोय. मी म्हटलं दादा तुम्ही चार दिवसापूर्वी पण मला निरोप दिलेला होता, तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं आहे मेहरबानी करा आणि माझ्या घरी येऊ नका. आजही तुम्हाला मी आता सांगतोय, कृपया माझ्यावर मेहरबानी करा, तुम्ही माझ्या घरी येऊ नका. तुम्हाला त्याची काय हरकत आहे का? मग माझाही नाईलाज झाला. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही उद्या या, आम्ही तुमचं आल्यावर आमच्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं आपण तो दुश्मन जरी असला आणि काही असला तरी त्याचं आपण स्वागत करतो.
तर दोन दिवसांपूर्वी माजी आमदार गणपत कदम यांनी पन्हाळे येथे केंद्रीय मंत्री व रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार narayan rane यांच्या भेटीदरम्यान उपस्थितांना त्यांना मदत करण्याचं आवाहन केलं होतं व त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याबाबतचे वृत्त प्रसिद्ध होताच माजी आमदार गणपत कदम यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतचा खुलासा केलाय.
आलात माझ्या घरी जुनी मैत्री जपलीत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण तुम्हाला विनम्रपणे तुम्हाला सांगतो की मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही. याची पाहिजे तर कॅसेट तुम्हाला मिळेल ज्याने कोणी केली असेल, पण यूट्यूबला ही दाखवली असं मला कळलं. यूट्यूबला दाखवली की मी माझं हे वाक्य आहे, तुम्ही जरी आलात तरी मी मतदान करणार नाही. पण मला सांगायला खेद वाटतो की मीडियाने तेवढंच वाक्य बाजूला ठेवून दादा तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी ठामपणे आहे, असं जे चित्र रंगवलं गेलं त्यामुळे मला एवढं दुःख झालं की माझं एक राजकीय कारकीर्द परत काय माझा अंत होतोय की काय. परंतु तुम्ही विचार करा की सोमवारी या मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या पाच सभा झाल्या, त्या पाचही सभेला मी हजेरी लावलेली आहे. ओणीची एक सभा सोडून चारही सभांमध्ये माझी भाषणं आहेत.
महायुतीचे उमेदवार narayan rane यांच्या प्रचारासाठी आज उपमुख्यमंत्री devendra fadnavis राजापूर येथे येणार आहेत. आज राजीव गांधी मैदानावर महायुतीच्या नेत्यांच्या उपस्थितीत सभा होणार आहे. राजापूर बारसू रिफायनरीच्या मुद्द्यावर राजकारण पेटलेले असताना एकीकडे narayan rane हे रिफायनरी होणार असा ठेका धरत आहेत, तर दुसरीकडे काही केल्यास रिफायनरीसारखे विनाशकारी प्रकल्प होऊ देणार नाही, आम्ही भूमिपुत्रांसोबत राहणार असल्याचा निर्धार इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी केलाय.
प्रत्येक ठिकाणी अनेक गरजा असतात, अनेक अडचणी असतात आणि आज तुम्ही कुणीही मला कसलीही कसलीही लिस्ट दिली नाही किंवा निवेदन दिलं नाही किंवा अडीअडचणी सांगितलं नाही, लेकिन कारण एक तरीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये ज्या काही तुमच्या अडीअडचणी असतील त्यासाठी तुमचे दादा खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत. त्या नक्कीच केंद्र आणि राज्य सरकारचा दुवा बनून मी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन असा विश्वासही आपल्याला देते.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले. रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीची जोरदार मोर्चेबांधणी होत असताना दिसत असून भाजप रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफ शेख काझी यांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश केलाय. वंचित पक्षाकडून बत्तीस लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण या प्रचंड मताधिक्याने विजयी होण्याचे संकेत दिसत असून वंचित पक्षाकडे वारे वाहू लागल्याचं पाहायला मिळतंय. बीजेपी कार्यकर्ते साहिल पोरे, मुजेर देशमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय.
त्याचं काही कारणं होते ते मी रविवारी जे काय असेल ते उघडकीस बोलीन. रविवारी मोठा धमाका होणार आहे, तर रविवारी मोठा प्रवेश होईल. जे तरुण प- मंडळी आहे ते सगळे आलेले आहेत आणि आणखी बरीचशी मंडळी येणे यायची आहे. तर आता हे अचानक प्रोग्राम ठरल्यामुळे सगळं झालं आहे. रविवारी का असेल.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या सक्षम आणि अभ्यासू नेतृत्वात राज्यभरात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेत. मावळ लोकसभा मतदारसंघात वंचितकडून लोकसभेच्या उमेदवाराची माळ सेवाभावी आणि दानशूर व्यक्तिमत्व असलेल्या माधवी नरेश जोशी यांच्या गळ्यात पडली आहे आणि त्यामुळे मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये तसेच आंबेडकरी बहुजन समाजात प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा रायगड जिल्हा निरीक्षक प्रियदर्शनी तेलंग, रायगड जिल्हाध्यक्ष प्रदीप ओल्हाळ ओव्हाळ रायगड जिल्हाध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, जिल्हा महासचिव वैभव केदारी, जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शारदा बनसोडे, पॅन्थर सुशील जाधव यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढण्यात आली. तर यावेळी रॅलीचे रूपांतर प्रचार सभेत झालं.
पाच वर्षापासून त्यांनी असं एक मूठ बांधलेली आहे त्यांनी आणि उमेदवार आणि निवडून येण्याकरता त्यांनी नियोजन असं आखलेलं आहे, त्याच्यामुळं नियोजन झालेलं आहे. फक्त येणाऱ्या दिवशी मतदान कसे पडतील असं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ताकदीनुसार कार्यकर्ते काम करणार आहेत. त्याच्यामुळं नियोजन हा झालेला आहे आमचा पहिलाच. फक्त आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब कुणाला उमेदवार देतात ते उमेदवाराची वाट बघत होतो. उमेदवार आम्हाला सक्षम, खंबीर आणि नेतृत्व मिळाले.
माजी आमदार आणि भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी बांधणी केलेल्या पूर्व विभागात महायुतीच्या प्रचाराचा नारळ गणपतीवाडीतील स्वयंभू गणपती मंदिरात वाढवण्यात आला. यावेळी धैर्यशील पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर सात तारखेला पूर्ण ताकदीनिशी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना मतदान करा असं आवाहनही यावेळी धैर्यशील पाटील यांनी केले.
तर आपलं काय नाही, आपलं एकदम परफेक्ट या ठिकाणी चालू आहे. तुमच्या पायामध्ये दम आहे, तुमच्या अंगात दम आहे, माझ्या अंगात दम आहे. रवी पाटील साहेब काकांसारखी माणसं ज्यांच्याशी आपण आयुष्यभर प्रतिस्पर्धा केली, आपण सर्व मंडळी निश्चितपणानं एकत्रित आहोत. तू आपला काय याची चिंता तुम्ही डोक्यातनं काढून टाका. तुम्ही ज्या नावेत बसलात ती नाव त्या हेटवण्याच्या बरोबर पलीकडच्या तीराला काढायची जबाबदारी या धैर्यशील पाटलाची आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील करंजेश्वरी मंदिर गोवळकोट येथे वारकरी आनंद सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हरिओम सतनाम वारकरी संप्रदाय गोवळकोट चिपळूण यांच्या वतीने या वारकरी आनंद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वारकरी आनंद सोहळ्याचे यंदाचं हे तिसरं वर्ष. आजचा तरुण वर्ग परमार्थाकडे वळावा तसेच तरुणांच्या मनामध्ये परमार्थाविषयी आवड निर्माण व्हावी आणि भगवंताविषयी प्रेम त्यांच्या मनात रुजावे या उदात्त हेतूने या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संपूर्ण आध्यात्मिक सोहळ्यात पुरुष महिला वर्गासह तरुणाई आणि लहानगे सुद्धा तल्लीन झालेले पाहायला मिळाले. या वारकरी आनंद सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तर रात्री श्री हबप्प वेदांताचार्य कथाकीर्तन प्रवक्ते रामेश्वर महाराज भोजने वेदांत सत्संग आळंदी देवाची यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. हा संपूर्ण वारकरी आनंद सोहळा गोवळकोट ग्रामस्थ व वारकरी संप्रदाय यांच्या विशेष प्रयत्नातून संपन्न झाला.
या ठिकाणी परशुरामाच्या पदस्पर्शानं पुनीत असलेली आपली गोवळकोट भूमी आणि या करंजेश्वरी मातेच्या आणि सोमेश्वराच्या कृपा आशीर्वादानं या गोवळकोट गावामध्ये हरिओम सतनाम वारकरी संप्रदाय मौजे गोवळकोट चिपळूण यांच्या सौजन्यातनं या ठिकाणी वारकरी आनंद सोहळा सन दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न झाला.
सगळ्या युवकांना या ठिकाणी प्रत्येकाला चांगला मार्ग मिळावा, प्रत्येकाला चांगल्या मार्गाचं आचरण घडावं याच्याकरता त्या उदात्त हेतूनं या ठिकाणी हा युवा आनंद सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो, संपन्न केला जातो. आणि त्यानिमित्तानं सकाळच्या या ठिकाणी नामजप केला केला जातो. त्याच पद्धतीनं असणारी श्रींचा अभिषेक केला जातो, ज्ञानेश्वरीचं पठण केलं जातं आणि सायंकाळी हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ कीर्तन करून अन्नप्रसादी करून या ठिकाणी हा सोहळा आनंदात या ठिकाणी संपन्न केला जातो. आणि या सोहळ्याकरता पंचक्रोशीतील सर्व उपस्थित भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहतात.
खेड शहरातील बाजारपेठेमध्ये बाजारपेठ मित्रमंडळाच्या वतीने वर्षानुवर्षे श्री सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. श्री सत्यनारायण पूजेचं दर्शन घ्यायला व महाप्रसाद लाभ घ्यायला खेड तालुक्यातील सर्व धर्मीय बांधव आवर्जून उपस्थित राहतात. यावर्षी देखील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी बाजारपेठ मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, लहान मोठे दुकानदार, व्यावसायिक बंधू व खेडवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाजारपेठ मित्रमंडळातर्फे हा वर्षानुवर्षे हा गेले कित्येक वर्ष हा महाप्रसाद सत्यनारायणाची पूजा इथे बाजारपेठेत चालू आहे. सर्व तऱ्हेचे लोक, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि या महाप्रसादाचा लाभ घेतात. आम्ही त्या सर्व या या तुमच्या दूरदर्शनतर्फे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.